Hi friends, welcome back to Trendy Fashionista. स्त्रिया हल्ली प्रत्येक साडीवरील रनिंग ब्लाऊज शिवून घेत नाहीत, तर pink, yellow, black, white, green अशा कलरचे ब्लाऊज शिवून घेतात आणि सर्वच साड्यांवर मिक्स मॅच करून किंवा मॅच करून वापरतात. लुकही उठावदार आणि स्टायलिश दिसतो. सर्वच साड्यांवर मॅच करून घालता येणारा आणखीन एक आकर्षक ब्लाऊज म्हणजे गोल्डन कलरचा ब्लाऊज. हा ब्लाऊज तर प्रत्येकीचाच आवडीचा. प्रत्येक स्त्रियांच्या वॉर्डरोबमध्ये गोल्डन कलरचा एक तरी ब्लाऊज असायलाच हवा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण गोल्डन ब्लाऊजचे मॉडेल, फॅन्सी आणि लेटेस्ट डिझाईन्स पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. गोल्डन कलरचा ब्लाऊज हा जवळजवळ सर्वच साड्यांवर मॅच करून वापरता येतो. त्यामुळे हा ब्लाऊज तुम्ही नेहमीच्या डिझाईनमध्ये न शिवून घेता सध्याच्या ट्रेंडनुसार फॅन्सी आणि लेटेस्ट पॅटर्नमध्ये शिवून घ्या. Boat neck, V neck, puff sleeve, sleeveless, full sleeves अशा लेटेस्ट पॅटर्नमध्ये शिवून घ्या. ब्लाऊजच्या स्लीव्जमध्ये आणि ब्लाऊजच्या नेकमध्ये तुम्ही क्रिएटिव्ह डिझाईन्स ट्राय करू शकता. ब्लाऊजच्या स्लीव्जवर तुम्ही अशी बीड्स वर्क ट्राय करू शकता, खूपच स्टनिंग दिसते. गोल्डन ब्लाऊजवर तुम्ही असे ग्लास टसेल्स ट्राय करू शकता. गोल्डन कलरचे ब्रोकेड ब्लाऊजही तुम्ही ट्राय करू शकता. गोल्डन कलरचे ब्रोकेड ब्लाऊज हे खूप रिच आणि रॉयल दिसतात. डिझायनर काठपदर अशा साड्यांवर हे ब्लाऊज कॉम्प्लिमेंट करतात. रेडीमेड ब्लाउजेसमध्येही सध्या असंख्य डिझाईन्स आणि पॅटर्न अवेलेबल आहेत. जर तुमच्याकडे पार्टीवेअर साड्या भरपूर असतील तर तुम्ही असे शिमरी लुकचे, मिरर वर्कचे, सेक्विन वर्कचे, नेट फॅब्रिकचे गोल्डन ब्लाऊज तुमच्या वॉर्डरोबमध्ये ॲड करू शकता. तुमच्या प्रत्येक पार्टीवेअर साडीवर असे ब्लाऊज अगदी स्टनिंग आणि ग्रेसफुल दिसतील. सध्या ब्लाऊजवर आरीवर्क करून घेण्याचा ट्रेंड सुरू आहे. तुम्ही गोल्डन कलरचा सिल्कचा ब्लाऊज पीस घेऊन तो स्टायलिश पॅटर्नमध्ये शिवून घेऊन त्यावर आरीवर्क देखील करून घेऊ शकता. लग्न समारंभात, कार्यक्रमात तुम्हाला असे ब्लाऊज ट्राय करता येतील. सध्या ब्लाऊजच्या नेकवर, स्लीव्जवर नेट लावण्याची फॅशन सुरू आहे. त्यामुळे तुम्ही असे नेट पॅटर्नचे गोल्डन ब्लाऊज ट्राय करू शकता. असे ब्लाऊज खूपच ट्रेंडी आणि स्टायलिश दिसतात. स्ट्रेचेबल लायकरा ब्लाऊज सध्या खूप जास्त ट्रेंडमध्ये आहेत. डेलीवेअर साड्यांवर घालण्यासाठी तुम्ही असे गोल्डन रेडीमेड लायकरा ब्लाऊज विकत घेऊ शकता. वेगवेगळ्या डिझाईन्स आणि पॅटर्नमध्ये हे ब्लाऊज अवेलेबल आहेत. या गोल्डन ब्लाऊजमध्ये आणखीन एक आकर्षक आणि सुंदर ऑप्शन म्हणजे ब्रोकेड बनारसी पैठणी ब्लाऊज. तुम्ही फक्त असा एक ब्रोकेड बनारसी ब्लाऊज शिवून घ्या. हा ब्लाऊज सिल्क साडीवर, पैठणी साडीवर, कॉटन साडीवर, प्लेन साडीवर, नारायणपेठ साडीवर, खण साडीवर, बनारसी साडीवर मॅच करून वापरता येतो. असे ब्लाऊज तुम्ही रेडीमेड विकत घेऊ शकता किंवा सध्या मार्केटमध्ये पैठणी ब्लाऊज पीसही अवेलेबल आहेत. असे पैठणी ब्लाऊज पीस विकत घेऊन तुम्ही तुमच्या आवडीच्या पॅटर्नमध्ये स्टिच करून घेऊ शकता. खास प्रसंगी एथनिक आउटफिटवर स्टाईल करता येणारा असा एखादा पैठणी ब्लाऊज तुम्ही तुमच्या वॉर्डरोबमध्ये नक्की ॲड करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.